लग्नाची कथा भाग 28. अरे सीड, ती अजून शिक्षण घेते म्हणून आणि तिच्याजवळ जायला गेलो की नुसतीच भांडत बसते. आत्ता कुठे आमच्यात मैत्रीचं नातं निर्माण होत होतं, पण आज पुन्हा त्या प्रेमचा फोन आला आणि मी फक्त तिला कोणाचा फोन होता म्हणून विचारलं तर सांगायचं सोडून माझ्यावरच वैतागली. विहान बोलत होता आणि सिद्धार्थ बारीक डोळे करून ऐकत होता. भाग 27 वरून आता पुढे. सिद्धार्थ बराच वेळ विहानची बडबड ऐकत होता. बरं चल, समोर कॉफी शॉप आहे, तिथे कॉफी घेत बसून बोलू आपण, सिद्धार्थ विहानला म्हणाला. त्यानंतर दोघे पण कॉफी शॉपमध्ये गेले. एका कोपऱ्यातील टेबल पकडून दोघेही बसले. सिद्धार्थने कॉफी ऑर्डर केली. तू मघापासून जे काय सांगितलं ते मी सर्व ऐकून घेतलं. तू जे काही सांगितलं त्यावरून मला नाही वाटत एवढ्याशा गोष्टीवरून आकांक्षा वहिनी तुला तुटकपणे बोलेल. म्हणजे तू तर फक्त फोन कोणाचा होता एवढंच विचारलंस ना? अरे मग इतक्याशा कारणावरून कशाला त्या असं बोलतील? सिद्धार्थ म्हणाला. सीड, अरे एवढंच बोललो असं नाही, म्हणजे तिने फोन ठेवला आणि सुटले एकदाची असं तोंडातच पुटपुटत म्हणाली. आणि तिच्या चेहऱ्यावर पण तसेच भाव होते, म्हणून मी तिला म्हणालो तू अशी का म्हणालीस सुटले एकदाचे? एवढंच विचारलं तर ती मला म्हणाली तुला काय सर्व सांगायलाच हवं का? आणि
आणि पुढे ती म्हणाली की तू माझं फोनवरचं बोलणं गुपचूप ऐकत होतास का? विहानने स्वतःची चूक कबूल केली. तिचं बरोबरच आहे. एकतर तू तिचं बोलणं गुपचूप चोरून ऐकत होतास आणि वरून तिलाच प्रश्न विचारतोयस म्हटल्यावर त्या आणखी काय बोलतील तुला? वेट वेट सीट, चोरून काय? मी चोरून वगैरे काही ऐकत नव्हतो. मी पण बाल्कनीत उभा होतो. आता तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं त्याला मी काय करू? याचा असा अर्थ नाही होत की मी तिचं बोलणं मुद्दाम चोरून ऐकलं. ते तर माझ्या कानावर पडलं. विहान सिद्धार्थचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. हो तेच रे, पण तिला तर असंच वाटलं असेल ना? आणि अचानक तुला समोर पाहून तिला लगेच तुला काही सांगायला सुचलं नसेल, त्यामुळे ती अशी बोलली असेल. सीड विहानला समजवण्याच्या सुरात म्हणाला. बरं ते काही पण असू दे, तू मात्र उद्यापासून कॉलेजला जाऊन त्या प्रेमवर नजर ठेव. हवं तर त्याच्याशी मैत्री करून त्याच्या मनात काय आहे ते जाणून घे. विहान सिद्धार्थला फरमान सोडत म्हणाला.
पण हे खूप जास्त होतंय असं तुला नाही वाटत का? विहान, याचा अर्थ आकांक्षा वहिनीवर संशय घेतल्यासारखा होतो आणि आकांक्षा वहिनीने मला ओळखलं तर? सिद्धार्थने त्याच्या मनातील शंका बोलून दाखवली. अरे सीड, तिच्याविषयी माझ्या मनात बिलकुल किंतु परंतु नाही रे, पण त्या प्रेमच्या मनात नक्की काय आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिने तुला ओळखायला तुला कुठे तिने पाहिलं आहे? विहान सिद्धार्थला आठवण करून देत म्हणाला. बरं ठीक आहे, मी त्याच्यावर नजर ठेवेन, पण त्याच्याशी मैत्री वगैरे काही करायला जाणार नाही, सिद्धार्थ आपली बाजू मांडत म्हणाला. ओके ओके, मैत्री नको करूस त्याच्याशी, पण नजर तरी ठेव, विहान म्हणाला. बरं बाबा, होईल सर्व तुझ्या मनासारखं, सिद्धार्थ म्हणाला. ओके, उद्या मी तुला सकाळी कॉलेजला जायला निघायच्या आधी फोन करतो, त्यानंतर तू निघ. तू माझ्या गाडीच्या मागे तुझी गाडी घेऊन ये. आकांक्षाला गेटवर सोडल्यानंतर कॉलेज गेटच्या बाजूला एक चहाची टपरी आहे, तिथे आपण भेटू. तो प्रेम तर रोज लेटच येतो, तो आलेला मला दिसला की मी तुला इशाऱ्याने सांगेल. विहानने त्याचा पूर्ण प्लॅन सिद्धार्थला समजावून सांगितला. थोडा वेळ थांबून तो घरी यायला निघाला. इकडे घरी सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. आकांक्षा पण तिथेच बसली होती. विहान आलेला पाहून तिला आनंद झाला. विहान, अरे कोणालाही न सांगता कुठं गेला होतास? सुधा त्याला आलेला पाहून काळजीच्या सुरात म्हणाल्या. अगं मित्राकडे गेलो होतो. बरं, आजी कशी आहे? तिने औषध घेतले का? विहान, हो, त्यांनी आताच थोडा डाळ भात खाल्ला आणि औषध घेऊन झोपले आहेत, सुधा म्हणाल्या. काकू, दादा कुठं आहेत? तो सुषमा काकूंच्या बाजूला बसत म्हणाला. ते खोलीतच आराम करतायत. आणि तू कुठे फिरत असतोस रे सतत? सुषमा काकू त्याच्यावर रागवत म्हणाल्या. काकू रागवू नकोस, मित्राकडे गेलो होतो थोडा वेळ. तो पण सर्वांसोबत तिथेच बसला. अधूनमधून तिरप्या नजरेने तो आकांक्षाकडे पाहत होता. आकांक्षा पण मध्येच त्याच्याकडे पाहून स्माईल करत होती, कारण तिला तिची चूक समजली होती. तिने त्याला सॉरी म्हणायसाठी त्याला फोनही केला होता, पण त्याने मात्र तो मुद्दाम कट केला होता. थोड्या वेळाने उठून तो आजीच्या खोलीत गेला. आजी झोपली होती. सोबत आलेली नर्स तिथेच आजीच्या बाजूला बसली होती.
ताई, आजी बरी आहे ना आता? तिला पुन्हा काही त्रास झाला नाही ना? तो आजीच्या काळजीने नर्सला विचारत होता. हो सर, आजींच्या तब्येतीत चांगलीच रिकव्हरी होताना दिसते. दुपारी तर त्या उठून थोडा वेळ माझ्याशी गप्पा मारत होत्या. हा विहान कोण आहे? त्याच्याविषयी खूप भरभरून बोलत होत्या त्या, नर्स म्हणाली. माझंच नाव विहान आहे, तो बाजूच्या खुर्चीत बसत म्हणाला. ओहो, ते तुम्ही होय. आजी तुमचं खूप कौतुक करत होत्या, नर्स स्माईल करत म्हणाली. बरं, आजीला उद्या हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. मला थोड्या वेळापूर्वी डॉक्टर काकांचा फोन आला होता, विहान म्हणाला. हो, मला पण मेसेज आला आहे, नर्स म्हणाली. ते दोघे बोलतच होते की तेवढ्यात आकांक्षा तिथं आली. तिने पण नर्सकडे आजीच्या तब्येतीची चौकशी केली. आकांक्षा विहानकडे पाहत होती, पण तो मात्र तिच्याकडे अजिबात पाहत नव्हता. थोडा वेळ थांबून ती आपल्या रूममध्ये निघून गेली. ओके, ठीक आहे, आजीची काळजी घ्या, म्हणून विहान पण रूममध्ये गेला. तो आत आल्याबरोबर आकांक्षा त्याला सॉरी म्हणून त्याची माफी मागू लागली. तो मात्र अजूनही रागवल्याचं नाटक करत होता. आकांक्षा सॉरी बोलत त्याच्या मागे पुढे करत होती. ते त्याला खूप आवडत होतं, त्यामुळे तो पण एन्जॉय करत होता. विहान, एकदा माफ कर ना, मी चुकून बोलून गेले रे, प्लीज. आकांक्षा त्याच्यासमोर कान पकडून केविलवाणा चेहरा करून बोलत होती. तो मात्र राग आल्याचं आव आणत दुसरीकडे पाहत उभा होता. काय रे विहान, मित्र म्हणवतोस ना, मग मैत्रीच्या नात्यात तोंडातून गेला एखादा शब्द चुकून चुकीचा तर त्यात एवढं रागवायचं असतं का रे? आकांक्षा केविलवाण्या स्वरात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून विहानला हसू आलं. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून तिला आनंद झाला. खडूस कुठला, विनाकारण रागवून बसतो, ती त्याच्या पाठीत फटका मारत म्हणाली. तो पण चान्स मारत तिला आपल्या जवळ ओढून घेतो. आकांक्षा, अजून किती दिवस असं नुसतं मित्र बनून राहायचं आपण? तो तिचा फ्रेश मूड पाहून म्हणाला. ती हळूच त्याच्यापासून नजर चोरत बाजूला होत म्हणाली, आधी मला सांग, कुठं गेला होतास रागवून? तो मात्र अजूनही तिच्या डोळ्यात हरवून गेलेला असतो. इकडे सर्वजण जेवणाच्या टेबलवर त्या दोघांची जेवणासाठी वाट पाहत असतात. बराच वेळ झाला हे दोघे येत नाहीत म्हणून तनूने आकांक्षाला फोन लावला. ती पटकन फोन पाहते तर तनू. विहान, तनू फोन करते, चल जेवायला, सर्वजण वाट पाहत असतील.
हो चल, तो भानावर येत म्हणतो. दोघे पण सोबत जिन्यावरून खाली येतात. सुषमा काकू आणि सुधा त्या दोघांकडे कौतुकाने पाहत होत्या. सुधा, दोघं सोबत किती छान दिसतात गं. सुषमा काकू त्या दोघांकडे पाहतच बोलत होत्या. सुधा पण त्या दोघांकडे पाहत राहिल्या. सर्वांनी मिळून गप्पा गोष्टी करत जेवण केलं. विहानच्या मनात मात्र अजून प्रेमचंच विचार पिंगा घालत होते. कारण विहान बऱ्याचदा आकांक्षाला कॉलेजला सोडायला गेल्यावर प्रेमला तिच्या मागेपुढे करताना त्यानं पाहिलं होतं. जेवणानंतर थोडा वेळ गप्पा मारून सर्वजण आपापल्या रूममध्ये जायला निघाले. इकडे आकांक्षाने नेहमीप्रमाणे तिचा बिछाना जमिनीवर घातला. तिला अचानक विहानचं मघाचं बोलणं आठवलं. अजून किती दिवस असं मित्र बनून राहायचं आपण? त्याच्या बोलण्याचा रोख तिला समजला होता. पण आता अचानक हा असा का बोलला असेल? खरं तर तसा विचार केला तर तो काही चुकीचं बोलला नाही. पण माझं मलाच अजून काही कळत नाही. तो नजरेआड झाल्यावर त्याला पाहावंसं वाटतं, पण तो समोर आल्यावर अचानक हृदयात धडधड होते. मला असं का होतंय? माझं मलाच समजत नाही. दुपारी तो रागवून गेला तर मी का एवढी बेचैन झाली होते? आणि तो माझ्या डोळ्यात पाहतो तर मला काय होतं ते माझं मलाच समजत नाही. ती विचार करत पडली होती. इकडे विहानला पण झोप लागत नव्हती. कधी समजणार हिला माझ्या मनातल्या भावना? तो पण तिचाच विचार करत होता. दुसऱ्या दिवशी आकांक्षा, तनू दोघी पण आपलं आवरून आपापल्या कॉलेजला जायला तयार झाल्या. विहानने सिद्धार्थला फोन करून निघायला सांगितलं होतं. तो पण मित्राची आज्ञा मानून त्याची बाईक घेऊन घरातून बाहेर पडला. विहान पण आकांक्षाला घेऊन कॉलेजला सोडायला निघाला होता. आकांक्षा निघायच्या आधी आजींना भेटून त्यांची तब्येतीची चौकशी करायला त्यांच्या रूममध्ये गेली. आजी, आता कशी आहे तुमची तब्येत? ती आजीच्या जवळ बसत म्हणाली. हो गं बाळा, मी ठीक आहे. आता मला बरं वाटतंय बघ. बरं आजी, मी जाते आता. दुपारीपर्यंत येईल. तुम्ही नाश्ता केला आहे ना? औषध घेऊन आराम करा. त्या पण तिला पाहून मान डोलवत, हो जा तू, मी आता ठणठणीत बरी आहे बघ. दुपारी आल्यावर आपण गप्पा मारूया, आजी हसत म्हणाल्या.
इकडे विहान आपली बाईक काढून ती कधी बाहेर येते याचीच वाट पाहत होता. तेवढ्यात ती गडबडीत दरवाजातून बाहेर येताना त्याला दिसली. येलो ग्रीन कॉम्बिनेशन असलेला चुडीदार तिने घातला होता. हलकासा मेकअप, ओठांवर किंचित गुलाबी कलरची लिपस्टिक. अर्धे केस क्लिपमध्ये बांधून ती भरभर पावलं टाकत विहानच्या समोर येऊन उभी राहिली. हळूच क्लिपमधून बाहेर पडून केसाची एक बट तिच्या गालावर रुळली होती. तो मात्र बेधुंद होऊन तिच्याकडे एकटक पाहत होता. ती त्याच्याकडे पाहायचं टाळत त्याला चल म्हणाली. हो हो, चल बस, तो स्वतःला सावरत म्हणाला. आकांक्षा अलगद त्याच्या पाठीमागे बसली. तो अधूनमधून मिररमधून तिला न्याहाळत होता. थोडं पुढं आल्यावर समोर सिद्धार्थ गाडी घेऊन उभा दिसला. विहानने डोळ्यांच्या इशाऱ्यानेच त्याला पाठीमागून यायला सांगितलं. 10-15 मिनिटांनी ते दोघे कॉलेजसमोर होते. पूर्वा, पूजा, दुर्वा आकांक्षा दिसताच तिच्याकडे धावत आल्या. काय झालं गं आकांक्षा, 2 दिवस आली नाहीस कॉलेजला? पूजा विचारत होती. काही नाही गं, ते आजींची तब्येत थोडी बिघडली होती म्हणून नाही आले. आकांक्षा, आम्ही पिकनिकला खूप धमाल मस्ती केली. आकांक्षा यार, तू सर्व मिस केलंस. दुर्वा आकांक्षाकडे पाहून तोंड बारीक करत बोलत होती. तितक्यात समोरून प्रेम आकांक्षाला आवाज देत आला आणि त्यांना जॉईन झाला. इकडे थोडं दूर उभं राहून विहान सिद्धार्थला म्हणाला, तो बघ, तो प्रेम, तुला त्याच्यावरच नजर ठेवायची आहे. अरे पण विहान, मला वाटतंय असं नको करायला, सिद्धार्थ पुन्हा तोंड बारीक करत म्हणाला. काय यार सिद्ध, जा, तुला नाही पटत तर इथे थांबण्यात काही अर्थ नाही, विहान वैतागत म्हणाला. ओके ओके, ठीक आहे, करतो मी, सिद्धार्थ त्याला समजावत म्हणाला. थोड्या वेळाने सिद्धार्थ ते सर्वजण बसले होते त्या कट्ट्यापासून थोडं दूर त्यांचं बोलणं ऐकू येईल एवढ्या अंतरावर बसला होता. त्याचं पूर्ण लक्ष प्रेमवर होतं. बराच वेळ सीड त्याच्यावर नजर ठेवून होता. थोडा वेळ थांबून ते सर्व क्लासमध्ये निघून गेले. मात्र सिद्धार्थ बोर झाला होता. थोड्या वेळाने तो कॉलेज कॅन्टीनमध्ये जाऊन बसला. तितक्यात त्याचा फोन वाजला. हां बोल विहान, म्हणत त्यानं फोन कानाला लावला. कॉलेजमध्ये आहेस ना? विहान पलीकडून म्हणाला. हो रे बाबा, तू दिलेली कामगिरी अगदी इमाने इतबारे पार पाडतोय. पण तू म्हणतोयस तसं काही नसेल. मी मगाशी त्यांच्या ग्रुपचं बोलणं बाजूला बसून ऐकत होतो, पण मला त्यांच्या बोलण्यातून तसं काही जाणवलं नाही, सिद्धार्थ म्हणाला.
तुला काय एका दिवसात लगेच समजेल का? विहान पलीकडून म्हणाला. म्हणजे मी काय रोज हे CIDचं काम करायचं आहे का? सिद्धार्थ चकित होत थोडं मोठ्या आवाजात म्हणाला. अरे हळूहळू, इकडे माझे कान फुटतील, किती मोठ्याने ओरडतोयस? अरे म्हणजे एक आठवडा तरी आपल्याला काही हाती लागेपर्यंत तुला हे काम करावं लागेल, विहान म्हणाला. काय नसेल तर आपल्या हाती काय लागणार आहे? सिद्धार्थ विहानवर वैतागत म्हणाला. बरं बरं ठेव, तो प्रेम इकडंच येतोय वाटतं. सिद्धार्थने पटकन फोन कट केला आणि दुसरीकडे नजर वळवून बसला. प्रेम आणि त्याचा मित्र अनुज सिद्धार्थ बसलेला त्या टेबलच्या शेजारच्या टेबलवर बसले. ते दोघे बराच वेळ बोलत बसले होते, पण त्याचं बोलणं तर लेक्चर आणि अभ्यासाविषयी चालू होतं. आता तर सिद्धार्थला विहानच्या वागण्याचा रागच येत होता. विनाकारण हा विहान नको ते विचार करतोय आणि स्वतःला त्रास करून घेतोय आणि वरून मला पण त्रास देतोय. असेच 2-4 दिवस जातात. अजूनही सिद्धार्थ प्रेमवर नजर ठेवून होता. तोही त्याच्या मनात नसताना फक्त विहानच्या सांगण्यावरून तो हे सर्व करत होता. आता त्याची पण चिडचिड झाली होती. कारण नसताना विहान आपला टाईम वेस्ट करतोय असं त्याला वाटत होतं. आज सकाळपासून त्यानं रागाने विहानचा फोन पण घेतला नव्हता. आज पण सिद्धार्थला बोर झालं म्हणून तो कॅन्टीनमध्ये येऊन बसला. तिथे पण बसून बसून आता तो वैतागला होता, म्हणून आता तो उठून घरी जायला निघणारच होता की तेवढ्यात समोरून प्रेम, अनुज आणि त्यांचा एक अजून मित्र येताना दिसले. त्यामुळे उठून निघालेला सिद्धार्थ पुन्हा तिथंच टेबलवर बसला. ते तिथे पण त्यांच्या नेहमीच्या टेबलवर येऊन बसले. शिट यार, माझं नशीबच फुटकं आहे, प्रेम रागाने लाल होऊन टेबलवर जोरात मूठ आपटत म्हणाला. प्रेम यार शांत हो, आधी काय झालं ते नीट सांगशील का? अनुज त्याला समजावत म्हणाला. अरे त्या पूर्वाचं डोकं फिरलं आहे का? अरे माझ्या शेजारी आकांक्षा बसावी म्हणून मी तिला आकांक्षाला इकडे पाठव म्हटलं तर ती स्वतःच माझ्या शेजारी येऊन बसली आणि वरून मला म्हणते कशी, प्रेम मी तुझ्या एवढी मागे पुढे करते ते तुला दिसत नाही का रे? प्रेम चिडून बोलत होता. आता मात्र त्या तिघांचं बोलणं सिद्धार्थ कान देऊन ऐकत होता. तो जिथे बसला होता तिथून त्याला त्याचं बोलणं स्पष्ट ऐकू येत होतं. प्रेम, तुला आकांक्षा आवडते तर तू डायरेक्ट प्रपोज टाक ना.
त्यांचा आजच त्या दोघांसोबत आलेला मित्र भावेश म्हणाला. अरे भाव्या, ती आकांक्षा खूप भाव खाते रे, आणि तिच्याकडे पाहिलं की माझी तर बोबडीच वळते. आणि आता तर मला अजून एक टेन्शन आलं आहे, ते म्हणजे तिला तो रोज कॉलेजला सोडायला येणारा मुलगा कोण आहे ते पण समजत नाही. मी काल पूर्वाला विचारलं की तो कोण आहे आणि तो का तिला रोज सोडायला येतो. ती पण म्हणाली की मला काही माहीत नाही. असं कसं, त्या तर एकमेकींच्या एवढ्या खास फ्रेंड आहेत, मग पूर्वाला कसं माहीत नाही? तिला ठाऊक असेल पण ती तुला सांगत नसेल. ते जाऊ दे, तो कोण पण असू दे, तू मात्र आज असा हातावर हात ठेवून गप्प बसू नकोस. तिला लवकरच प्रपोज कर, मग पुढे काय होईल ते होईल. अनुज प्रेमला समजावत म्हणाला. अरे तेच तर मला जमत नाही, प्रेम पुन्हा वैतागत म्हणाला. मला नाही रे जमणार तिला डायरेक्ट असं प्रपोज करायला. ती समोर आली की मी बाकी सर्व बोलू शकतो, पण तिच्यावरचं प्रेम व्यक्त करायचं म्हटलं की माहीत नाही माझी जीभ का अडखळते. प्रेम हताश होऊन शून्यात पाहत म्हणाला. मग तुझं काही होऊ शकत नाही, भावेश म्हणाला. हे भाव्या, काय काय म्हणालास? काय होऊ शकत नाही म्हणजे? प्रेम त्याच्यावर चिडून बोलला. आता बघ ना, एका मुलीला पाहून तुझी बोबडी वळते म्हणजे तुला काय बोलणार? भावेश त्याच्या अशा बोलण्याने प्रेमच्या जखमेवर मीठ चोळत होता. भाव्या, आता बघच मी काय करतो ते, प्रेम चिडून उठून जात म्हणाला. त्यानंतर बराच वेळ भावेश आणि अनुज बोलत होते. विहानने सिद्धार्थला जे काम दिलं होतं ते तर फत्ते झालं होतं, पण आता या दोघांच्या मध्ये हा तिसरा आला तर पुढे काय होणार याचं टेन्शन सिद्धार्थला आलं होतं. आणि विहानला ही गोष्ट समजली तर तो कसं रिॲक्ट करेल काय माहीत. सिद्धार्थला प्रेमच्या मनातील गोष्टी तर समजली होती, पण आकांक्षाच्या मनात त्याच्याविषयी काय असेल त्याच्या बोलण्यावरून तरी वाटत नव्हतं. म्हणजे प्रेमला आकांक्षा आवडत होती, पण आकांक्षाच्या मनात नक्की काय आहे ते अजून तरी कोणालाच माहीत नव्हतं. पण विहानचा अंदाज मात्र अगदी बरोबर निघाला होता. त्यासाठी सिद्धार्थला विहानच्या बुद्धीचं कौतुक पण वाटत होतं, पण पुढे काय होईल याची पण त्याला भीती वाटत होती. तो स्वतःच आता या गोष्टीचा बराच वेळ विचार करत बसला होता. या गोष्टीचा आकांक्षा आणि विहानच्या नात्यावर काही फरक पडेल का? बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.